नमस्कार सर्वांना. आज या व्हिडिओमध्ये आपण विशेषण या पाठाबद्दल किंवा घटकाबद्दल माहिती पाहणार आहोत. तर या विशेषणबद्दल ज्या लक्षात ठेवायच्या गोष्टी आहेत त्या आहेत, तर भव्य इमारत, उंच पर्वत, हिरवीगार पाने. आता वरील प्रत्येक शब्दाच्या जोडीतील ठळक शब्द हा त्याच्यापुढे येणाऱ्या नामाविषयी अधिक माहिती सांगत आहे. म्हणजे इमारत कशी आहे तर भव्य आहे, पर्वत कसा आहे तर उंच आहे, आणि झाडाची पाने कसे आहेत तर हिरवीगार आहेत. म्हणजे याचा अर्थ असा की भव्य, उंच, हिरवी हे शब्द अनुक्रमे इमारत, पर्वत आणि पाणी या नामाबद्दल विशेष माहिती सांगतात. म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. तर तुम्हाला वाक्यातील विशेषण ओळखायला आलं पाहिजे. वरील शब्दाच्या जोडीतील भव्य, उंच, हिरवी ही विशेषणे आहेत. तर आता यावर आधारित आपण काय करूयात तर नमुना प्रश्न पाहूयात. तर यामध्ये काय सांगितलेलं आहे, पुढीलपैकी विशेषण असणारा पर्याय निवडा. कान, छान, पान आणि दान. हे बघा, स्पष्टीकरणही दिलेलं आहे या ठिकाणी. कान, पान, दान ही फक्त नामे आहेत, तर छान हे विशेषण आहे. फूल कसे दिसते तर फूल छान दिसते, म्हणजे फुलासाठी वापरलेले विशेषण म्हणून आपण छान या शब्दाचा वापर करू शकतो. शाळेत रिकाम्या तासाला मी एक कविता लिहिली. आता या वाक्यात किती विशेषणे आली आहेत? 2, 3, 1 का एकही नाही? तर त्याचं स्पष्टीकरण आहे, रिकाम्या व एक ही दोन विशेषणे आली आहेत, म्हणून पर्याय 1 बरोबर आहे. रिकाम्या कोणत्या तासाला तर रिकाम्या तासाला, आणि किती कविता? एक कविता. पुढचं पाहूया. प्रदेश या नामासाठी पुढीलपैकी कोणते विशेषण योग्य होणार नाही? तर पर्वतीय, विस्तीर्ण, थंड आणि वाळवंट. तर वाळवंटी प्रदेश मात्र वाळवंट हे नाम आहे, म्हणून पर्याय 4 हे उत्तर बरोबर आहे. म्हणजेच तुम्हाला आणखीन विशेषणची तुम्हाला व्याख्या पाठ करून ठेवायचीच आहे. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात.
आता आपण क्रियापद याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर या ठिकाणी काही तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत क्रियापदाबद्दल. त्या म्हणजे हे बघा, मी अन्न खातो, मी पाणी पितो, मी अभ्यास करतो. आता हे जे अक्षर आहे शेवटीचे खातो, पितो, करतो, हे ठळक अक्षराने तुम्हाला दाखवलेले आहेत. याचा अर्थ असा की ते काय करतायत तर या ठिकाणी क्रिया स्पष्ट करत आहेत. आता खातो म्हणजे काय? खाण्याची क्रिया. पितो म्हणजे पिण्याची क्रिया आणि करतो म्हणजे करण्याची क्रिया. खातो, पितो, करतो हे क्रिया दाखवणारे शब्द आहेत आणि ते वाक्याचा अर्थही पूर्ण करतात. म्हणून वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. आपण आणखीन एकदा या क्रियापदाची व्याख्या वाचूयात. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. वरील वाक्यात खातो, पितो, करतो हे क्रियापदे आहेत. जसं की मी शाळेला जातो, तर या वाक्यातलं क्रियापद कोणतं आहे तर जातो हे क्रियापद आहे. म्हणजे या ठिकाणी तो शब्द जो आहे तो क्रिया दाखवतो, क्रियावाचक शब्द आहे. आता बहुतेक वेळा क्रियापद हे वाक्याच्या शेवटी येते, परंतु काही वाक्यामध्ये ते मध्येही येऊ शकते. तर हे बघा, एखाद्या कामाचा पिच्छा पुरवावा तेव्हा कुठे यश लाभते. म्हणजे एखादं यश मिळवण्यासाठी त्याच्या हात धुवून मागे लागल्याशिवाय यश मिळत नाही. आता लाभते, लाभणे हे काय आहे तर वाक्यातलं क्रियापद आहे. सापडली एकदाची माझी वही. आता सापडणे हे काय आहे तर क्रियापद आहे. तर हे वाक्याच्या सुरुवातीला आलेलं आहे आणि वरील उदाहरणामध्ये ते वाक्याच्या शेवटीला आलेलं आहे. याचा अर्थ असा की क्रियापद हे वाक्याच्या शेवटीही येऊ शकते आणि मध्यभागीही येऊ शकते. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता सरावासाठी काही प्रश्न आहेत. <clears throat> ते काय आहेत? पुढील वाक्यातील क्रियापद ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. कुत्र्याचे भुंकणे ऐकून सारे मुले त्याच्या मागे धावली. तर आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला? काय शोधायचं याच्यातलं तर क्रियापद शोधायचं आहे. तर या ठिकाणी धावली हे क्रियापद आहे, म्हणजे 4 उत्तर बरोबर आहे. दुसरं बघूया, योग्य क्रियापद निवडायचं आहे. मला चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला नाही, मिळू आणि मिळवते मिळाला. काय येईल या ठिकाणी तर मला चित्रकला या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळाला. मिळाला हे वाक्यातले क्रियापद होऊ शकते. म्हणजेच क्रियापद हे वाक्याच्या शेवटीही असू शकते किंवा मध्येही असू शकते. तर तुम्हाला बरोबर वाक्यातील क्रियापद शोधून बरोबर उत्तराला सर्कल करायचं आहे.